सोडले आतापर्यंत काही सांगितलंय?
नाही, आता धरणाची मी मुद्दाम पाहणी करायला आलो. या ठिकाणी येऊन जे पाणी सोडलं आणि आता जे आहे ते 21 आहे ना क्युसेक पाणी, 21,000 क्युसेक्सने पाणी इथं सोडलं जात आहे. पाऊस कमी असल्यामुळे आणि पाऊस वरती 3 धरणं असल्यामुळे, एक आपला ह्याचा आहे टेमघर, वरसगाव आणि पानशेत, आणि तेही पाणी इकडे येतं आणि त्यामुळे या डॅमवर जो लोड येतो त्यामुळे पाणी खाली सोडणं अपरिहार्य, म्हणजे सोडणं आवश्यकच असतं. इथले जे काय आमचे जलसंपदाचे अधिकारी आहेत त्यांच्याशी मी बोलत होतो. खरं म्हणजे ही मोठी कसरत आहे, ती बॅलन्स करणं आणि पाणी वरून आलेलं पाणी सोडलं नाही तर डॅमला देखील धोका होऊ शकतो. आणि म्हणून या ठिकाणी आता मी त्यांना सांगितलं खाली कॉर्डिनेशनने आपण काम करा. आणखी पावसाळा आहे, त्यामुळे खाली ज्या लोकांना या पुराच्या पाण्यामुळे त्रास होतोय तो होऊ नये यासाठी ही सर्व टीम अतिशय कॉर्डिनेशन ठेवून, समन्वय ठेवून काम करते आहे. आणि म्हणून आता फार कंट्रोलमध्ये आहे. असंच पूर्ण पावसाळा जावा व्यवस्थित, लोकांना त्रास होऊ नये अशा प्रकारचं नियोजन त्यांनी केलेलं आहे. मी त्यांना धन्यवाद देतो, कारण हे खरं म्हणजे खूप जुनं 1962चं हे धरण आहे. ब्रिटिशकालीन होतं, मग ब्रिटिशकालीन धरण फुटलं पानशेत बरोबर आणि त्यानंतर आपल्या 1962ला हे धरण बांधलं आणि त्यामुळे याचं जे काही पुणे शहरासाठी पिण्याच्या पाण्याचं जे नियोजन असतं ते इथूनच होतं. त्यामुळे या सगळंच जे काय हा त्या दृष्टीने हा महत्त्वाचा डॅम आहे आणि म्हणून याचं नियोजन, पाणी सोडण्याचं नियोजन आणि कॉर्डिनेशनचं जे काही टीम म्हणून काम करणं, हे सगळं एक सर्व अधिकारी नीट करतायत. जिल्हा कलेक्टरपासून, महापालिका आयुक्तांपासून, आपले इरिगेशनचे अधिकारी, हे सगळेच एक टीमवर्क म्हणून काम करतायत.
तुम्ही पाहणी सुद्धा केलीत बऱ्याच ठिकाणी, पाटील इस्टेटला किंवा एकतानगरमध्ये नागरिकांशी बोललात किंवा त्यांना रिलीफ मटेरियल दिलं. काय एकूण तुमच्या लक्षात आलंय? नदी पात्रामध्ये सुद्धा तुम्ही काही सूचना महापालिकेच्या अधिकाऱ्यांना दिल्या?
नदी पात्रातल्या देखील मी ते तुम्हाला डिटेल तिकडे सर्किट हाऊसला सांगतो, परंतु नदीपात्रामध्ये देखील त्याचं कॅरिंग कॅपॅसिटी वाढवणे, कॅरेज वे त्याचा जो आहे तो कॅपॅसिटी वाढवणे, त्याच्यात जो राडारोडा आहे, काही रॅबिट आहे, डेब्रिज आहे, हे सगळं जे आहे हे सगळं काढण्याची आवश्यकता आहे. म्हणजे त्याचं खोलीकरण आणि रुंदीकरण केलं तर त्या पाण्याचा प्रवाह जो आहे, पाणी वाहून नेण्याची जी क्षमता आहे ती वाढते आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने जे ताबडतोब पाणी लोकांच्या घरामध्ये जातं ते जाणार नाही. कारण महाडमध्ये देखील असाच एक प्रयत्न आपण केला त्यावेळेस की महाडमध्ये देखील असाच राडारोड्याने पूर्ण वर आलं होतं सगळा पूर्ण प्रवाह नदीचा आणि त्यामुळे पाणी वरून आलं रे आलं की लोकांच्या घरात पाणी जायचं, दुकानांमध्ये जायचं.
पण हे सगळं डीप केलं, रुंद केलं, त्यामुळे आता त्याची कॅरिंग कॅपॅसिटी वाढली आणि म्हणून आता तिथल्या लोकांना त्रास होत नाही. तशाच प्रकारचं काम इथल्या आपल्या सर्व अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे आणि नक्की त्यावर काम होईल आणि भविष्यामध्ये काही परमनंट आपल्याला ज्या काही बाबी आहेत त्याचाही निर्णय घ्यायचा.
एका वेळेस जास्त पाणी सोडलं असाही खरं तर नागरिकांनी आरोप केला होता त्यावेळेस.
नाही, यावेळेस कसं आहे, याच्यामध्ये याची कॅपॅसिटी आणि पाणी सोडण्याचा जो काही प्रमाण आहे याचा ताळमेळ तर आपल्याला बसवायलाच लागतो. जर पाणी थांबवून ठेवलं आणि डॅमला धोका झाला तर तो प्रवाह काय असेल? आणि म्हणून या सगळ्या बाबी ज्या आहेत हे बॅलन्स ठेवून आपल्याला काम करावं लागतं आणि त्याप्रमाणे पुढे भविष्यात लोकांना त्रास होऊ नये याच्यासाठी सरकार पूर्ण
नदी प्रकल्प सुरू आहे त्याचाही फटका बसलाय खरं तर नदी सुधार प्रकल्प.
पूररेषा पाळली जात नाही त्याचं काय?
पूररेषा तेच आता त्याच्यामध्ये देखील मी सूचना दिलेल्या आहेत. पूररेषेमध्ये बाबत आणि नदी पात्राबाबत कुठली तडजोड करू नये, कारण शेवटी ह्या लोकांच्या जीविताशी निगडीत प्रश्न आहे.